नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन भाजी शेअर करणार आहे. ती भाजी आहे शेपूची भाजी. या भाजीमध्ये मी मुगाची डाळ घालणार आहे. तर मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आणि याला रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या डाळीला रात्रभर न भिजत घालता एक तास अगोदरही भिजत घालू शकता, पण माझ्याकडे काही वेळ नव्हता. मला ही भाजी पहाटे बनवायची होती, त्याच्यामुळे मी रात्रीच भिजत घातली होती. मी इथे शेपूची एक जुडी घेतलेली आहे. याला छान तोडून घेतलं आणि बारीक बारीक छान कट करून घेतलेलं आहे. ही भाजी बनवण्याची एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. भाजी पूर्णपणे चिरून झालेली आहे. आता मी याला एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. आता भाजी फोडणी घालण्यासाठी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. लसणाच्या पाकळ्या आहे सात ते आठ आणि सुक्या लाल मिरच्या आहे चार ते पाच. ही भाजी वातासाठी खूप गुणकारी असते. हिचा गरमपणा आणखीन वाढवण्यासाठी ही सरसोच्या तेलामध्ये सुद्धा केली जाते. चला आता फोडणीची तयारी करूया. गॅसवरती गंज ठेवला, गॅस पेटवून घेतला, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं पाहिजे, त्यानंतरच आपण जिरं घालणार आहोत. मी इथे मोहरीचा वापर काही करणार नाही आहे. मी इथे जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडू दिलं की मी लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा लालसर झाल्या की मी सुक्या लाल मिरच्या घालणार आहे. लसण आणि मिरच्या होतपर्यंत मी जी मुगाची डाळ भिजत घातली होती तिला दोन पाण्याने मी धुणार आहे. सुक्या लाल मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या तळल्यानंतर मी इथे शेपूची भाजी घातलेली आहे. यानंतर मी मुगाची डाळ सुद्धा घातलेली आहे. मुगाची डाळ धुतली होती, त्यामुळे काय झालं, मुगाच्या डाळीचे साल हे काहीच शिल्लक राहिलेले आहे. या मुगाच्या डाळीमध्ये मी शेपूच्या भाजीला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी यात चवीनुसार मीठ घालणार आहे आणि परत याला छान मिक्स करून घेणार आहे आणि दहा मिनिटासाठी याला कमी गॅसवरती शिजू देणार आहे. दहा मिनिटानंतर भाजी बघू शकता अर्धवट अशी शिजलेली आहे. परत मी याला पाच मिनिटं शिजू देणार आहे. ही भाजी आहे ना हिवाळ्यामध्येच निघते आणि आपलं शरीर गरम ठेवण्यासाठी ही भाजी खूप मदत करते. ही भाजी खायला एकदम टेस्टी लागते आणि दहा मिनिटांमध्ये बनून तयारसुद्धा होते. ही भाजी नक्की घरी ट्राय करून बघा. आपली भाजी आता रेडी झालेली आहे. गॅसची फ्लेम मी बंद करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.